हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री वडगावकर आपल्या सर्वांचं टीम जस्ट For Hearts कडून आजच्या ह्या वर्ल्ड cancerday स्पेशल एपिसोडमध्ये स्वागत करते. 4 फेब्रुवारी रोजी पूर्ण जगभरामध्ये कॅन्सर अवेअरनेससाठी सर्वत्र असे कार्यक्रम ऑर्गनाईज केले जातात. त्यात आमचा हा खारीचा वाटा. कारण कॅन्सरचं वाढतं प्रमाण खूप प्रमाणात इंडियामध्ये सुद्धा आता भारतामध्ये सुद्धा कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. लहानांपासनं ते मोठ्यांपर्यंत सर्वांमध्ये कुठल्याही वयामध्ये कुठल्याही वेळेला कॅन्सरस सेल ह्या तयार होऊ शकतात. आणि ह्या सगळ्यांमध्ये इतक्या वर्षांच्या सगळ्या रिसर्चमधनं असं लक्षात आलेलं आहे की अर्ली डिटेक्शन म्हणजे जितकं लवकर आपल्याला ह्याचं लक्षात येईल की आपल्यामध्ये कॅन्सरस सेल्स वाढत चाललेल्या आहेत किंवा प्रेझेंट आहेत, तर त्याची ट्रीटमेंट करणं तितकंच सोपं आणि पटकन आपण त्यातनं मुक्त होऊ शकतो. तर ह्यासाठी आजच्या दिवशी अनेक अवेअरनेस प्रोग्राम्स केले जातात. अवेअरनेस कशासाठी? कारण जर आपल्याला एखादी गोष्ट होऊ नये असं वाटत असेल तर आपल्या जीवनशैलीमध्ये, आपल्या आहारामध्ये, आपल्या व्यायामाच्या शेड्यूलमध्ये बदल करणं गरजेचं आहे. तेव्हाच आपण अशा आजारांपासनं स्वतःला लांब ठेवू शकतो. आणि आजच्या आपल्या ह्या चर्चासत्रामध्ये माझ्यासोबत आहे डायटिशियन गीतांजली बोरसे मॅम. तर मी मॅमला welcome करते. हॅलो गीतांजलीजी, नमस्कार.
नमस्ते.
तर सांगायचं झालं तर गीतांजली बोरसे मॅडम ह्या पुण्याच्या आहेत आणि गेली 10 वर्ष त्या कॅन्सर पॅलेटिव्ह केअरमध्ये कार्यरत आहेत. त्या प्री कन्सेप्शन असू दे, डिलिव्हरी नंतर वेट लॉस असू दे किंवा ICU पेशंट्सला डाएट कसं असलं पाहिजे ह्याबद्दलचं मार्गदर्शन त्या त्याचबरोबरीने करतात. आणि गेले 10 वर्ष त्यांची मुख्यत्वे प्रॅक्टिस ही कॅन्सर पॅलेटिव्ह केअरमध्ये आहे. तर तुमचं स्वागत. आणि जसं मी म्हणलं की तुम्ही कॅन्सर पॅलेटिव्ह केअरमध्ये कार्यरत आहात, तर त्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायला आवडेल की कॅन्सर पॅलेटिव्ह केअर म्हणजे नक्की काय असतं?
पॅलिएटिव्ह केअर याला मराठीत परिहार सेवा म्हटली जाते. तर परिहार सेवा म्हणजे जेव्हा पेशंट काही ट्रीटमेंट्स घेत असतो, chemotherapy, रेडिओथेरपी किंवा अनेक आजारांनी काही काळांसाठी किंवा जास्त काळासाठी बेडवर असेल, त्यावेळेला त्याचं पेन कंट्रोल करणं, त्याचे सिम्पटम कंट्रोल करणं, यासाठी जी यंत्रणा राबवली जाते त्याला परिहार सेवा म्हटली जाते. म्हणजे जर पेशंट chemotherapy घेत असेल तर chemotherapy चे साधारण साईड इफेक्ट असतात उलट्या होणं, मळमळ, जुलाब होणं, अन्न न जाणे आणि यामुळे प्लेटलेट कमी होणे, वजन कमी होणे आणि मग पुढच्या ट्रीटमेंटला ते पेशंट सामोरे जाऊ शकत नाही. जर पॅलिएटिव्ह केअर किंवा परिहार सेवा आपण chemotherapy, रेडिएशन सुरू असताना रेडिएशनचे सुद्धा असेच साइड इफेक्ट आहेत. ज्या भागाला दिले जाते त्या भागाचा दाह होणे, आग होणे आणि त्यामुळे सगळा परिणाम अन्नावर होतो आणि अन्न नसल्यामुळे वजन कमी होते. अन्नाचं म्हणजे जर कॅन्सरमध्ये मालन्यूट्रिशनचं प्रमाण धरलं कुपोषणाचं तर 60% आहे. तर ह्या सगळे कमी करता येऊ शकता परिणाम जर परिहार सेवा त्यांची जेव्हा आपण ट्रीटमेंट घेतोय, क्युरेटिव्ह ट्रीटमेंट घेतोय किंवा आजार दूर करण्याची ट्रीटमेंट ज्या वेळेला सुरू करतो त्याच वेळेला जर परिहार सेवा सुरू केली म्हणजे सिम्पटम मॅनेजमेंट सुरू केलं तर याचा नक्कीच चांगला परिणाम होऊ शकतो. म्हणजे पेशंट कुपोषणापासून दूर राहील, त्याचं वजन छान असेल, त्याचं खाणं-पिणं किंवा न्यूट्रिएंट्स व्यवस्थित असल्यामुळे पुढच्या ट्रीटमेंटला सामोरे जाताना त्याचं वजन कमी झाल्यामुळे डोस कमी करणे किंवा बॉडी सस्टेन करू शकते या सगळ्याला पुढच्या ट्रीटमेंटला आणि आजारातनं बरं होण्यासाठी त्याला नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो.
नक्कीच. तर जसं तुम्ही म्हटलं, की आता तुम्ही जो सपोर्ट पाहिजे असतो, तो तुम्ही या पॅलिएटिव्ह केअरमध्ये देता कॅन्सर पेशंटला. आता कॅन्सर ही अशी गोष्ट आहे, की ज्याच्यामध्ये आपल्या शरीरात कॅन्सरस सेल्स, ज्या झपाट्याने वाढणाऱ्या सेल्स आहेत, त्याला आपण कॅन्सरस सेल म्हणतो सायंटिफिक भाषेमध्ये. आणि ह्या कुठेतरी वाढतात आणि त्याचा परिणाम शरीरावर होतो. आणि ते सगळं आपल्या शरीरामध्ये सगळ्या गोष्टी इंटर रिलेटेड असल्यामुळे दुसऱ्या अवयवावरही त्याचा परिणाम होतो आणि आपल्याला अनेक असे सिम्प्टम्स दिसून येतात. तर आता कॅन्सरचं जे प्रमाण आहे ते बऱ्यापैकी वाढत चाललेलं आहे आणि लहान नाही, मोठं नाही, अगदी पोटात असताना सुद्धा अनेक कॅन्सर्स लहान बाळांना सुद्धा डिटेक्ट होतात किंवा आपल्याला लक्षात येतं. तर तुमच्या ह्या सगळ्या अनुभवामध्ये तुम्हाला काय दिसून आलेल्या गोष्टी आहेत?
तर जगातलं आज मृत्यूचं 2 नंबरचं कारण कॅन्सर आहे. आणि कॅन्सर होण्याची कारणं काय आहेत जर आपण ही लक्षात घेतली तर जीनमध्ये येणारं म्युटेशन. मग हे येणारं म्युटेशन आईच्या गर्भातही असू शकतं, कारण आजकालच्या आयांच्या किंवा आपल्या लाईफस्टाईल अशा आहेत त्यामुळे होऊ शकतं किंवा आपल्या लाईफस्टाईलमुळे. म्हणजे काहींना स्मोकिंगची सवय असते, गुटखा तंबाखू चघळण्याची सवय असते, काहींची जीवनशैली अशी असते की त्यांना रेडिएशन ज्या भागात असतात तिथे काम करावे लागतात किंवा वजन जास्त असणे हे देखील, त्यामुळे शरीरात काही पेशींना सतत इन्फ्लमेशन फेस करावं लागतं, म्हणजे दाह फेस करावा लागतो की ज्यामुळे त्या पेशींमध्ये म्युटेशन होऊ शकतं आणि त्या पेशी कॅन्सरस होऊ शकतात. किंवा काही व्हायरसेस असतात, म्हणजे जसं हिपॅटायटिस बी व्हायरस आहे किंवा पॅपिलोमा व्हायरस आहे जो सर्व्हायकल कॅन्सरसाठी आणि हिपॅटायटिस बी हा लिव्हर कॅन्सरसाठी कारणीभूत होऊ शकतो. तर ही सगळी कारणं कॅन्सर होण्यामागची आहेत. तर जर आपल्याला ही कारणं माहिती झाली आणि ती आपण प्रिव्हेंट जर केली तर आपण यापासून नक्कीच दूर राहू शकतो, स्वतःचा बचाव करू शकतो.
नक्कीच. आणि ह्यात तुम्ही बोलताना म्हणाला, की लाईफस्टाईल ही एक महत्त्वाचा फॅक्टर आहे, की ज्याच्यामुळे कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. तर लाईफस्टाईल म्हणजे नक्की बऱ्याच वेळा फक्त लोकं डाएटवरच फोकस करतात. काही महिन्यांसाठी फोकस राहतो, की मग परत ते कुठेतरी मोटिव्हेशन जातं. मग फक्त जानेवारीच्या पहिल्या महिन्यामध्येच एक्सरसाइज होतात. मग डायरेक्ट त्याचा संबंध डिसेंबरलाच येतो. तर ह्या सगळ्या गोष्टी लाईफस्टाईलमध्ये येतात का, काय तुम्ही सांगाल?
अगदी. काही लोकं म्हणतात पण, की आम्ही सगळं थोडंच जीवन मिळालंय ते खाण्यापिण्यासाठीच यूज करायला हवं. पण मग मला असं वाटतं, की मग मग जगत पण आनंदाने राहा आणि मरताना पण आनंदाने मरा. म्हणजे बेड रिडन होऊन कोणी मरू नये ही सगळ्यांचीच अपेक्षा असते आणि ज्यावेळेला मी अगदी पेशंटच्या जवळून काम करते, त्यावेळेला त्यांचं दुःख पाहते, त्यावेळेला मला नक्कीच असं वाटतं. पूर्वी कॅन्सर हा खूप रेअर आजार होता. म्हणजे अगदीच कुठेतरी ऐकायला यायचा. मला अजूनही आठवतं लहान असताना मी अगदी रेअरली ऐकलेला आजार. पण आजकाल अगदी घरात जवळच्या नातेवाईकात हा येऊ घातला आहे. अगदी जवळ-जवळच्या नातेवाईकात आपल्याला ऐकायला येतो, याला कॅन्सर, त्याला कॅन्सर. आणि मग एक्झॅक्टली कारणं काय आहेत? तर आत्ताची आपली बैठी जीवनशैली किंवा हवामानात, वातावरणात होणारे बदल आणि अनेक रिसर्च सुरू आहेत, की एक्झॅक्टली काय-काय कारणं आहेत. तर ते जीनमध्ये म्युटेशन हे एक मूळ कारण आहे आणि ते कशामुळे एक्झॅक्टली होतं त्यावर खूप रिसर्च सुरू आहे. पण मग प्रिव्हेन्शन जर आपण करू शकत असू तर ते नक्कीच करायला पाहिजे.
खरं.
मग कुठल्या गोष्टी टाळता येतील या सगळ्यासाठी, जेणेकरून आपण 10 कारणं जरी टाळली तर आपण ते करू शकतो. तर जसं हे लाईफस्टाईल हा काही दिवसांसाठीचा प्रोग्राम नाहीच आहे. जीवनशैली ही आपली नेहमीची असली पाहिजे. कधीतरी त्यात चीट करणं म्हणजे काय, कधीतरी खोडा करणं. रोजच चीट असेल, आठवड्यातनं एकदा चीट असेल तर त्याला फायदा नाही. निदान तुम्ही महिनाभर जर व्यवस्थित डाएट करत असाल तर एक दिवस तुम्ही महिन्यातनं चुकीची जीवनशैली करू शकता.
खरं.
म्हणजे हवं ते खाणं म्हणजे चुकीची लाईफस्टाईल आहे असं नाही. कधीतरी वेगळं खाणं ही चुकीची लाईफस्टाईल किंवा चीट असू शकते. तर प्रिव्हेन्शनसाठी आपण काय करू शकतो? तर जर काही सवयी असतील, गुटखा, तंबाखू, स्मोकिंग, कारण हेड अँड नेकचे जे कॅन्सरचे पेशंट्स आहेत त्यांच्यामध्ये मुख्यतः कारण हेच धरलं जातंय, आढळलं आहे की हेड अँड नेक म्हणजे मानेपासून वरच्या भागाचे. तर तिथे येणारा कॅन्सर मुख्यतः गुटखा, तंबाखू चघळल्यामुळे जिभेचे, गालाचे, तोंडाचे, जबड्याचे कॅन्सर, तर हे सगळे टाळता येणारे कॅन्सर आहेत जर ह्या सवयी सोडल्या तर. लंग्सचे कॅन्सर, स्मोकिंगची जर सवय आपण टाळली तर त्यामुळे पण लंग्सचा कॅन्सर अव्हॉइड करू शकतो.
सोडलं तर.
पोटाचे, जठराचे किंवा आतड्यांचे जे आजार आहेत, तर जर आपण ताजी फळं, हिरव्या भाज्या यांचा व्यवस्थित प्रमाणात वापर केला, अन्न जितके रंगीत फळं आपल्याला अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, ते भाज्या आपण जितक्या प्रमाणात जास्त घेऊ, रंगीत फळं, रंगीत हिरव्या भाज्या, लाल पिवळ्या कलरच्या भाज्या, तर त्या आपल्यासाठी उत्तम आहेत. पुन्हा जेव्हा आपण आजकाल बघतो की सगळ्यांना घराबाहेर जास्त असतात, त्यामुळे ऑनलाईन ऑर्डर करून मागवण्याची टेंडन्सी जास्त झाली. मग त्यामुळे ते फूड कसं असेल, कधी शिजवलेलं असेल, ते रॅप किंवा पॅकिंग करून येतं ॲल्युमिनियम फॉइलमध्ये, गरम केलं जातं ॲल्युमिनियम फॉइलमध्ये, तर त्यात ते केमिकल्स, ज्याला आपण कार्सिनोजेन म्हणजे कॅन्सर देणारे जे केमिकल्स आहेत, ते त्या रॅप्समधनं किंवा प्लास्टिकच्या डब्यांमधून अन्नात जाऊ शकतात.
खरंय.
त्यामुळे शक्यतो केळीची पानं वापरणे अशा जागी, ज्याच्याने आपण नेचरचंही प्रिव्हेन्शन करू शकतो, तर त्या करणं. रोज एक्सरसाइज ही गरजेची आहे. म्हणजे थोडं चालण्याला 20 मिनिट, 30 मिनिट चालणे, 2-3 वेळा जिने चढणे, याला लोक एक्सरसाइज जर म्हणत असतील तर ते चुकीचं आहे.
बरं.
पूर्णपणे शरीर आणि मनाने एकत्र होऊन ज्यावेळेला एक्सरसाइज केली जाते, ती खरी शरीरासाठी योग्य असते. तर 40 ते 50 मिनिटं रोज व्यायामासाठी देणे, मग तो कुठलाही व्यायाम प्रकार असू दे, झुंबा असू दे, स्विमिंग असू दे, एरोबिक ॲक्टिव्हिटी, योगा आणि त्याबरोबर इम्युनायझेशन म्हणजे काही व्हॅक्सिन्स आहेत, जसे हे हिपॅटायटिस बी साठी काही व्हॅक्सिन आहेत, सर्व्हायकल कॅन्सरसाठी HPV vaccines आहे.
त्यांचं.
जर हे घेतले तर आपलं नक्कीच या आजारांपासून प्रिव्हेन्शन होऊ शकतं.
नक्कीच नाही आणि तुम्ही म्हणालात तसं जीवनशैली ही बऱ्याच वेळा लोकांना समजत नाही, की एक ते तप आहे. आपण जे दररोज करणं गरजेचं आहे. जसं की रोज व्यायाम हा झालाच पाहिजे, आहार हा तुमचा समतोल हा असलाच पाहिजे. ही बेसिक नीड आहे आणि आपण दिवसभरामध्ये जी काही पळापळ करतो ती त्यासाठीच करतो आणि कुठेतरी तेच कॉम्प्रोमाईज होतंय. आणि बऱ्याच वेळा जरी तुमच्या खिशाला परवडत असलं तरी तुमच्या शरीराला ते परवडत नाहीये. त्यामुळे पटकन आजकाल इतकं ईझी झालेलं आहे, की फोन बघितला, भूक लागली, काही क्रेव्हिंग्ज झाली, की चला करा ऑर्डर.
ऑर्डर.
हां, <chuckles> त्यामुळे लाईफस्टाईल तुम्ही म्हणल्यासारखं खूप महत्त्वाचा झाला.
पण आपण खूप कॉन्शियस असतो, की आपण बाहेर जाताना एखादा कपडा घातला, एखादी हेअरस्टाईल आपल्याला छान दिसेल का? चप्पल, बूट या कपड्यावर जातील का? यासाठी आपण लूकला किती कॉन्शियस आहोत. पण जे गोष्ट आपल्या शरीरात जाऊन आपलं शरीर ज्याच्याने घडणार आहे, त्यासाठी जर आपण कॉन्शियस नसू किंवा त्यासाठी जर आपण विचार करत नसू, तर मग हे आपणच आपलं नुकसान करून घेण्यासारखं आहे.
हं. खरंय, खरंय. अगदी खरंय. आणि मगाशी तुम्ही बोलताना जेव्हा म्हणालात, की फॅमिली सपोर्ट किंवा कुठल्याही पॅलेटिव्ह केअरमध्ये पेशंट्स येतात तेव्हा फॅमिली त्यांच्यासोबतही असतेच. तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये, कारण कॅन्सर झालाय किंवा कॅन्सर होऊ शकतो हे तसं भीतीदायक असतं आणि ते कुठेतरी ॲक्सेप्ट करणं म्हणजे जो पहिला टप्पा आहे कळल्यानंतर ॲक्सेप्टन्स होणं तोच मुळात खूप अवघड असतो आणि त्याच्यानंतर ती सगळी ट्रीटमेंट यशस्वीरित्या पूर्ण करणे. पण ह्या सगळ्यामध्ये फॅमिलीचा सपोर्ट असणं कितपत किंवा फॅमिलीचं काय योगदान आहे? आता तुम्ही दररोज अनेक गोष्टी अनुभवता आहात, तर आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
तर फॅमिली आणि समाज म्हणून आपलं देखील यामध्ये खूप महत्वाचं कॉन्ट्रिब्युशन आहे. कारण की जसं मी सांगितलं की जगातला 2 नंबरचा मृत्यूसाठी कारणीभूत असणारा हा आजार आहे. तर ज्यावेळेला ही बातमी कळते की कॅन्सर आहे, त्यावेळेला ते पचन करणं, ती बातमी ऐकून ती ग्रहण करणं हेच त्या व्यक्तीसाठी त्रासदायक असतं. म्हणून काही लोक तर ते पेशंटला कळू पण देत नाही. जर वयस्कर आई-वडील असतील तर त्यांना कळू पण देत नाहीत की कॅन्सर हा आजार आहे. तर हा मनासाठी तर त्रासदायक आहेच, कारण की कुठे ना कुठे आपल्याला माहिती आहे की हा भयानक आजार आहे, हा मृत्यूकडे नेणारा आजार आहे. पण फॉर्च्युनेटली आता इतक्या छान ट्रीटमेंट्स निघालेल्या आहेत की त्याच्याने सर्व्हायव्हल रेट आता इम्प्रूव्ह झालेला आहे. मुलांसाठीच्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत त्यात तर इम्प्रूव्हमेंट रेट खूप छान आहे, सर्व्हायव्हल रेट खूपच छान आहे. जवळजवळ 70% त्याच्यात इम्प्रूव्हमेंट रेट आहे. आणि म्हणजे वयस्कांसाठीचे जे आजार आहेत ते थोडे उशिरा कळतात, त्यामुळे त्याचा सर्व्हायव्हल रेट थोडा कमी 60 ते 70% पर्यंतचा आहे, 60 ते 68% पर्यंतचा आहे. पण या सगळ्यात जर आहे तर बर्डन फॅमिलीवर आणि नियर वनवर खूप जास्त असतं. कारण की आजार आला आहे हे म्हटल्यावर ती बातमी ऐकून ती पचवणं, त्यानंतर लागणाऱ्या पुढच्या ट्रीटमेंट्स, त्यासाठीचा खर्च, कारण हा आजार अगदी छोटा आजार नाही, हा लॉंग चालणारा आजार आहे, म्हणजे दीर्घकालीन आजार आहे असं म्हणूयात आपण. कारण की कुठेतरी तो आजार येतो, मग त्याला लागणाऱ्या ज्या तपासण्या आहे, मेडिक्लेम तर बऱ्याच जणांचा त्या तपासण्यांमध्येच अर्धा संपतो. तपासण्या करा, पेट स्कॅन करा, बायोप्सी करा, रिपोर्ट, ब्लड रिपोर्ट्स करा, या सगळ्यात करता करता मेडिक्लेमच्या पॉलिसीज संपतात. म्हणजे फायनान्शियल बर्डन तर येणारच आहे. पुन्हा आजारी असल्यामुळे ती व्यक्ती कामावर जाऊ शकते की नाही जाऊ शकत हे आपल्याला माहित नाही, की ती कुठपर्यंत आजार पसरला आहे. इमोशनली तो ऑलरेडी ड्रॉप डाऊन झालेला आहे, फायनान्शियली हे बर्डन्स येत आहे, ती कसं मॅनेज करायचं. फॅमिलीच्या जर तरुण व्यक्ती असेल तर फॅमिलीच्या इतर पर्सन्सच्या रिस्पॉन्सिबिलिटीज, त्या रिस्पॉन्सिबिलिटीमुळे आणि इमोशनल बर्डन त्या व्यक्तीवर वाढणार आहे. मग ट्रीटमेंटसाठी जाणे येणे, त्याच्यात एक्झर्शन खूप होतं की व्यक्तीजवळ थांबणार कोण, chemotherapy घेणार तोपर्यंत. जर फॅमिलीत 2च मेंबर आहे, एका पार्टनरला आजार झाला आहे तर दुसऱ्या पार्टनरने त्याच्याजवळ जायचं की कामावर जाऊन पैसे कमवायचे, इतके बेसिक प्रश्न आजकाल आहेत. कारण फॅमिली छोट्या झालेल्या आहेत, आयसोलेट फॅमिलीज होत आहेत आणि त्यामुळे हा खूप मोठा प्रॉब्लेम यायला सुरुवात झालेला आहे. त्यामुळे फॅमिली केअर मॉडेल या सगळ्यासाठी खूप महत्वाचं आहे, की एकत्र येणे, एकमेकांनी, नातेवाईकांनी या सगळ्यात सपोर्ट करणे खूप गरजेचे आहे. फायनान्शियलला काही लिमिट्स असू शकतात, पण आपण मॅनपॉवर ही नक्कीच यासाठी मदतीची असू शकते. कारण आजारी असणारी व्यक्ती स्वतःचे chemotherapy घेऊन येते, घरी येऊन स्वयंपाक करून जेवण करते, पुन्हा भांडी घासते. काही काही परिस्थिती अशा असतात, की त्यांच्याकडे कामाला बायका पण लावू शकत नाहीत. तर ते लगेच घरी आल्यावर chemotherapy, रेडिएशन घेऊन यायचं, पुन्हा घरी आल्यावर स्वयंपाक करायचा, आपल्याच हाताने स्वयंपाक करायचा, तेच जेवण करायचं, पुन्हा घरातले आवरायचं. अशा कंडिशनमधनं काही पुरुष, काही बायका जात असतात. आपण समाज म्हणून सहानुभूती तर असतेच, पण समाज म्हणून आपली पण एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे, की काही लोकांना जर आपली गरज असेल, तर आपण जर वेळ देऊ शकत असू, तर ॲट लीस्ट मॅन पॉवर म्हणून तो वेळ नक्कीच द्यायला पाहिजे.
खरं.
फॅमिलीने इमोशनल सपोर्ट तर देणं गरजेचंच आहे. सहानुभूतीपेक्षा इमोशनल सपोर्ट, की होईल सगळं व्यवस्थित, आम्ही सगळे तुझ्याबरोबर आहोत. हे फक्त 5 वाक्य, 4 वाक्य, की आम्ही सगळे तुझ्याबरोबर आहे, सगळं व्यवस्थित करू.
हं.
या एका 2-3 वाक्यांनी पेशंटचा मनोधैर्य एवढं वाढू शकतं, की त्याला ट्रीटमेंट घेण्यासाठी त्याला उभारी वाटू शकते.
खरं.
जर त्याला आणि परत जसं आपण बघितलं, की पेशंटचं वजन खालावत जातं, स्वतःच्याच हाताने ते स्वयंपाक करणं.
हं.
जसं प्रेग्नन्सीत बायकांना जेवणाच्या वासाने मळमळ होते, तसंच chemotherapy नंतर पण पेशंटला फोडणीच्या वासाने, जेवण बनवल्यावर मळमळ होते.
हो.
जर आपण अशा सपोर्ट करू शकलो, ॲट लीस्ट डब्बा देणे, डब्बा पुरवणे, पेशंटला आवडीचं जेवण बनवणे, त्याच्या जेवणाची काळजी घेणे, कारण ती एक प्रकारची केअरिंग, आपलं प्रेम दर्शवण्याची पद्धतच आहे.
हं.
आपल्याकडे प्रेम दर्शवण्याच्या एक एक पद्धती आहेत.
पद्धत.
एकमेकांना भेटणे, प्रेम व्यक्त करण्यासाठी त्याच्या आवडीचं जेवण बनवणे, तर तशा पद्धतीनेही आपण त्यांना मदत करू शकतो. डायव्हर्जन ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांना इन्व्हॉल्व्ह करून घेतलं पाहिजे, कारण की सारखं-सारखं तो विचार करून फटीग येतो, मनावर जो ताण येतो तो फटीग देतो. डिसिजन घेण्याचाही कंटाळा येतो, की आता काय करायचं हेही ठरवायला नको असतं. त्यामुळे जर त्यांना छोट्या-छोट्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण इन्व्हॉल्व्ह करून घेतलं, आपल्याला जर शक्य असेल त्यांना छोटी-छोटी घरी बसून कामं दिली किंवा त्यांच्याकडनं त्यांच्याबरोबर बसून ड्रॉइंग करून घेतले, त्यांना आवडणारे सिनेमे, मूव्हीज त्यांच्याबरोबर पाहिल्या, आवडणाऱ्या गप्पा त्यांच्याबरोबर केल्या, मेमरीज त्यांच्याबरोबर शेअर केल्या, तर याने त्यांचा काळ काही काळासाठी का होईना ते आनंद अनुभवू शकतात आणि मग हेच त्यांचं पॉझिटिव्हिटीकडे नेण्यासाठीचं कारण ठरू शकतं. त्यामुळे फॅमिली म्हणून आपला खूप मोठा सपोर्ट असणार आहे या सगळ्यामध्ये.
नक्कीच. आणि ह्या सगळ्याचं कुठेतरी आशय सांगायचं झालं, की आता cancerpreventionसाठी नित्य नियमाने आपण कुठल्या गोष्टी पाळणं गरजेचं आहे, हे एकदा आपण परत सांगूया. आणि म्हणजे काय की जो प्रत्येक जण जो हा एपिसोड बघतोय त्यांनी हे फॉलो करावं आणि आपल्या स्वतःचं रक्षण कॅन्सर सारख्या ह्या रोगापासून करावं. तर तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
अगदीच, अगदीच. प्रिव्हेन्शन ही नक्कीच आजारापासून दूर राहण्यासाठीची बेस्ट की आहे. कारण परवडणारा आजारच नाही हा इमोशनली, फिजिकली. तर त्यामुळे स्वतःची काळजी घेणं, हेल्दी राहणं, त्यासाठी जसं आपण म्हटलं, की योग्य भरपूर रंगीत फळं, अँटीऑक्सिडंट ज्याच्यात भरपूर असतात, असे ताजे फळं, ताज्या भाज्या इन्व्हॉल्व करणं, ताजे अन्न घरचे खाणं, व्यवस्थित वजन ठेवणे, व्यवस्थित व्यायाम करणे, जे काही प्रोटीनयुक्त पदार्थ खाता आहेत त्यात लीन प्रोटीन किंवा प्लांटपासून बनणारे प्रोटीन्स खाणं. त्याबरोबरच व्यायाम रोज आपल्या जीवनशैलीत असलंच पाहिजे. भरपूर हालचाली करा, भरपूर ॲक्टिव्ह राहा आणि थोडा एक होलिस्टिक अप्रोच आपला असला पाहिजे, स्पिरिच्युअल अप्रोच असला पाहिजे, की आजकाल जीवनशैली एवढ्या बदलतायत, अनेक
हं.
गोष्टींचा ताण मनावर येतो आणि या सगळ्याच्या ताणाचं परिणाम शरीरावर, शरीरातल्या आंतरिक ताणावर येतो आणि त्यामुळे शरीरांचं इन्फ्लमेशन किंवा दाह होऊन त्या पेशी कधी म्युटेट होतील ते सांगता येत नाही.
हं.
त्यामुळे ईझी गो राहणं महत्वाचं आहे. आलेल्या परिस्थितींना स्वीकार करणं, आपल्या आजूबाजूला ज्या निसर्गाच्या शक्ती आहेत त्या आपल्याला मदत करत असतात, त्यांच्या बरोबर जाणे, जे काही घडणार आहे त्याच्यातनं बेस्ट घडणार आहे हा अप्रोच ठेवणं आणि सगळ्यांना मदत करत राहणं, त्यामुळे आपल्यालाही आनंद मिळतो. आनंद घ्यायचा, आनंद द्यायचा आणि आनंदी राहायचं.
येस, राहायचं. समाधानाने राहायचं आहे ते स्वीकारायचं आणि चालत राहायचं.
येस.
<chuckles>
<chuckles> <unintelligible>
हेही तितकंच म्हणजे आहार आहे किंवा एक्सरसाइज आहे, तितक्याच बरोबरीने मेंटल हेल्थ आहे किंवा एक्सेप्टन्स आहे आणि एक कुठेतरी ग्रॅटिट्यूड ठेवणं, की जे आहे ते आपलं आहे आणि हे एक्सेप्ट करून चालत राहणं.
त्यासाठी आभार मानायचे.
आभार मानायचे. तर thank you गीतांजलीजी, आज तुम्ही इथे आम्हाला जॉइन झाला आणि तुमचा सगळा एक्सपिरियन्स तुम्ही आपल्या ह्या वेळामध्ये जास्तीत जास्त आमच्याबरोबर शेअर करायचा प्रयत्न केला. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि सर्व प्रेक्षकांना हीच विनंती आहे की सर्वांनी आपल्या आहाराकडे, आपल्या फिजिकल ॲक्टिव्हिटीकडे, जीवनशैलीकडे आणि एक कुठली तरी, जसं मॅडम म्हणाल्या, ते कुठली तरी मनाला आनंद देणारी ॲक्टिव्हिटी दररोज करणे ह्याकडे प्राधान्य द्या आणि आपलं आरोग्य राखा. धन्यवाद.